श्री स्वामी समर्थ. आज खूप शुभ दिवशी आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. त्यामागे काहीतरी कारण आहे, म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐकला महत्त्वाचे आहे, कारण संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाकडून खास आशीर्वाद आहे आणि हा देवाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय जाऊ नका. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपला भक्तिमय संदेश लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे, कारण तुमच्या प्रयत्नाच्या एक पाऊल पुढे तुमचा विजय असू शकतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की हा देवाचा संदेश तुमच्यासमोर का येतो? कारण देवाला तुमची मदत करायची आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तुम्हाला प्रेरणा देऊ इच्छितो आणि तो तुम्हाला आज शाश्वत परिणामासह काहीतरी करण्याची संधी देऊ इच्छितो. आज तुमच्यासाठी देवाचा संदेश हा आहे. तो नेहमी बोलत असतो, तो नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यासाठी खुले असाल तो तुमच्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल. अशा गोष्टीत मार्गदर्शन करण्यास आणि तुमची पावले निर्देशित करण्यास नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे आहे. प्रेमाच्या आणि त्याच्या प्रेमळपणाचा अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या जीवनासाठी त्याचे सर्वोत्तम शोधण्यासाठी, या जगात त्याच्या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी तो तुम्हाला भरपूर संधी देऊ इच्छितो. त्याने तुम्हाला आध्यात्मिक भेटवस्तू आणि पवित्र कॉलिंग दिले आहे. त्याची इच्छा शोधण्यात आणि पूर्ण करण्यात तुम्हाला सर्वात मोठे समाधान मिळेल. देव म्हणतो, तुम्हाला आनंद देण्यासाठी तुम्ही इतर लोकांवर अवलंबून राहणे थांबवावे अशी माझी गरज आहे. मी सर्व सुखाचा उगम आहे, माझ्याकडे या, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाचा तुमच्यासाठी उद्देश नसता तर तुम्ही जिवंत नसता. तुम्ही तीस, पन्नास किंवा पंच्याण्णव वर्षाचे आहात हे काही फरक पडत नाही. देवाकडे अजूनही तुमच्यासाठी काहीतरी आहे.
तुम्ही अधिक प्रयत्न करावे अशी देवाची इच्छा नाही. तुम्ही त्यांच्यावर अधिक अधिक विश्वास ठेवावा आणि प्रयत्न करा अशी त्यांची इच्छा आहे. बिना विश्वासाचे प्रयत्न करणे थांबवा. विश्वास सुरू करा. हे तुमच्यातील सर्व काही बदलेल. तुम्ही हे एक चिन्ह म्हणून वाचत आहात. देव तुमच्यासाठी ते बदलत आहे. देवाचे शब्द प्राप्त करा, ते तुमच्यासाठी आहे. देव तुला आता सांगतो, माझ्यात विश्रांती घ्या. मी तुला आयुष्यात आधीच कामावर आहे, तुझ्यासाठी काम करत आहे, तुझ्या आयुष्याला नवीन वळण देणार आहे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वाईट परिस्थितीला मी वळण देईन. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईन आणि जे बरे करणे आवश्यक आहे ते मी बरे करेन. आयुष्यात कधीही पश्चाताप करू नका. चांगले दिवस तुम्हाला आनंद देतात, वाईट दिवस तुम्हाला अनुभव देतात. सर्वात वाईट दिवस तुम्हाला धडे देतात आणि सर्वोत्तम दिवस तुम्हाला आठवणी देतात. आज देव तुम्हाला सांगतोय, मी तुमच्याकडे लोक, संसाधने आणि वित्त पाठवणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. सर्व काही वेळपत्रकानुसार एकत्र येत आहे, आणखी विलंब नाही. तुमची परिस्थिती बदलण्यापर्यंत प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडतात, म्हणून कधीही विश्वास ठेवू नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो. मी तुमच्यासाठी काहीतरी दरवाजे उघडणार आहे, तुमची परिस्थिती बदलणार आहे. पुष्टी करण्यासाठी होय तयार आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे, त्यावर तुझ्या नावाचा आशीर्वाद आहे. विश्वास ठेवा, प्रार्थनेत राहा आणि मला तुमच्या बाजूने काम करताना पहा. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच एक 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 टाईप करा. काळजी करू नका. मी मागच्या वेळी तुमच्यासाठी मार्ग तयार केला होता, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केले होते आणि यावेळी मी तुमच्यासाठी अधिक चांगले मार्ग तयार करीन. तुमचे यश येत आहे. आता उठा आणि तुमचा दिवस सुरू करा. की तुमच्या आयुष्यात सर्व काही ठीक होत आहे. फक्त क्षणभर विश्रांती घ्या, हे ठीक आहे.
होय, गोष्टी वेड्या आहेत. होय, जग उद्ध्वस्त होत आहे. तरीही वादळी लाटांच्या खाली खोलवर तुमच्या अस्तित्वाच्या गाभ्यामध्ये निर्मळ शांतता आहे, शुद्ध प्रेम आहे आणि ते ठीक आहे. कारण इतर जग गोंधळात असताना तुम्ही तुमच्या मनाला शांत ठेवून जेवढं काम करा तेवढा विजय तुमचाच होईल. ते कोणीही रोखू शकत नाही, कारण तुमच्या मागे माझा आशीर्वाद आहे. कृपेचा पूर तुमच्या वाटेवर येत आहे. मदत देवाकडून येत आहे. एक मोठा यश येत आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, तुमची बदली लवकर होणार आहे. तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत आहात आणि ज्याची प्रार्थना करत आहात ते तुम्ही पाहणार आहात. वेळ आली आहे, विजय तुमचाच असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.